गोलटगाव येथे दत्त जयंती निमित्त भव्य अखंड हरिनाम सप्ताह व गुरुचरित्र पारायण सोहळा. वेरूळ nath ashram प्रमुख गुरुवर्य akka maharaj यांच्या प्रमुख उपस्थितीत गोलटगाव येथे एक्केचाळीसावा firta नारळी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त सकाळी आठच्या दरम्यान मुख्य देवदेवतांना वंदन करून गावातील मारुतीरायांचा मुख्य अभिषेक गुरुवर्य सदुरु akka महाराजांच्या हस्ते होऊन तदनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन व फटाक्यांची आतिषबाजी गावातून मिरवणुकीने मुख्य कार्यक्रम स्थळी ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सर्वनाथ भक्तांची उपस्थिती दिसून आली. या कार्यक्रमाचा प्रारंभ सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून पाच दिवस चालणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात होणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकार कीर्तनाचे दररोज सायंकाळी आयोजन करण्यात आलेले असून अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार असल्याची माहिती गोलटगाव सप्ताह कमिटी प्रमुख अशोक आबा साळुंखे पाटील, सतीश साळुंखे, योगेश लाळे, सरपंच आप्पासाहेब साळुंखे, नंदकिशोर साळुंखे, श्रीमंत साळुंखे यांनी सप्ताह कमिटीच्या व पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने दिली. श्री क्षेत्र वेरूळनाथ आश्रम akka maharaj यांच्या वतीने विवेक चव्हाण, हरिभक्त परायण नारायण महाराज बाबर्डे, प्रकाश पाटील मिसाळ, कैलास पाटील मिसाळ, प्रकाश वाकळे, संतोष करपे, बाळूभाऊ घोडके, तुकाराम मते, सुखदेव ठेंगडे, विलास साळुंखे, सतीश लोखंडे, दामू अण्णा गवळी, प्रताप भोसले, रमेश ठोंबरे, अरुण कदम, विठ्ठल गुमलाडू, संतोष पांडव यांच्यासह सर्व भक्त नियोजनासाठी परिश्रम घेतात. यावेळी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजचे प्रतिनिधी नारायण महाराज बांबर्डे यांनी वेरूळ नाथाश्रम येथील सद्गुरू akka maharaj यांच्याशी बातचीत केली आहे. आपण थेट पाहूयात.
परम आदरणीय हरिभक्त परायण सद्गुरू akka maharaj nath ashram श्री क्षेत्र वेरूळ यांच्या प्रेरणेने दत्त जयंती निमित्त फिरता अखंड हरिनाम सप्ताह वर्षे एक्केचाळीस ध्वजारोहन ह्या निमित्तानं या गावामध्ये पंचक्रोशीतील संभाजीनगर नव्हे महाराष्ट्रातून मराठीतून भाविक भक्तगण आलेले आहे. बाबा, युवा पिढी, राजकारण, शेतकऱ्यांनी शिक्षण याला परमार्थाचा एक वाटा म्हणून असावा, ती एक गरज आहे या कलियुगामध्ये. आणि हा एवढा मोठा नामांकित सप्ताह एक्केचाळीस वर्षे आपण रात दिवस फिरतात, आपल्याकडे हजारोच्या संख्येनं भाविक भक्तगण येतात. कसं पेलतं आपल्याला, काय उपदेश कराल या भाविक भक्तांना आणि येणाऱ्या पिढीला की एकविसाव्या वर्षामध्ये वाटचाल असताना सत्तावीस वर्षानंतर, सत्तावीस नंतर, अठ्ठावीस नंतर जग बुडी होणार, अमुक होणार, टमुक होणार, पण जे ह्या धर्म मंडपात बसले ते वेळच येणार नाही. ही ताकद ह्या संतांमध्ये, या मंचामध्ये असते. बाबाजी, काय उपदेश कराल, काय सांगाल या सप्त्याच्या माध्यमातून आपण?
समाजाला बोध व्हावं, समाजाला आनंद मिळावं आणि समाजाला हिंदू धर्माची आपली काय भूमिका आहे आणि हिंदू धर्मावर आपण तरतो ही भूमिका आपल्याला कळावं म्हणून तर सप्ताह करायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट का जो जो ह्या सभा मंडपामध्ये धर्म मंडपामध्ये आला आणि जो संताच्या सानिध्यात राहिला निश्चितच त्याला भगवंताचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण संताकडे जाणं माझ्याकडेच नाही, प्रत्येक संताकडे जाणं. जसा तुम्ही मोबाईल चार्जिंग संपली की कुठेतरी बोर्डावर लावतात, मग तो चार्जिंग होतो, तसा संताकडे गेल्यानंतर निश्चितच तुमचा मेंदू शांत होतो आणि चार्जिंग होतो. ते चार्जिंग होण्याकरताच आपण हो सोहळा साडेतीन दिवसाचा सप्ताह चालू केलेला आहे. धर्म कळावं, धर्माचं पालन व्हावं, संत कळावं, मायबाप कळावं आणि आपण ह्यो जन्म नरदेह दुर्लभ जाना, तुम्ही आठवा मधुसूदना, ह्यो नरदेह दुर्लभ आहे, ह्यो कळावा, त्याच्याकरता आपण ह्यो सप्ताह करतोय. सगळ्यांना जय हरी आदेश.
कोणाच्या संगतीत बसायचं, कोणाच्या पंक्तीत बसायचं आणि धर्माचं पालन कसं करायचं हे परम आदरणीय बाबांनी सांगितलं. गावाच्या वतीनं हरिभक्त परायण श्रीकांत महाराज बाबा, काय अपेक्षा आहे भक्ताकडनं आणि काय आव्हान कराल ह्या सप्त्याच्या माध्यमातून ह्या मंडळीला?
सर्वांना पुनश्च एकदा रामकृष्ण हरी. या सप्ताहाकडून मी अपेक्षा करणं चुकीचं आहे. मी खरं तर तरुणांना आवाहन करू शकतो की या धर्ममंडपामध्ये आपल्या धर्माचं आचरण कसं करावं, त्याचप्रमाणे धर्माचं पालन कसं करावं हे शिकवणाऱ्या काही गोष्टी या ठिकाणी आपल्याला शिकायला मिळणार आहेत आणि त्या शिकण्यासाठी व त्यानंतर त्या अंमलात आणण्यासाठी सर्व तरुण मंडळींनी या सप्ताहाकडे यावं एवढंच मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे तरुण मंडळी उपस्थित राहतील ही देखील या ठिकाणी आयोजकांना ग्वाही देतो की आमच्या गोलटगावकांचा गोलटगावचा जो तरुण आहे तो बहुसंख्येनं एक तारखेपासून ज्या दिवशी आपण महाराजांना आणण्यासाठी इथून पाच किलोमीटर जाणार आहोत तिथूनच तरुण या ठिकाणी उपस्थित राहील अशी मी ग्वाही देतो. आणि याही पूर्वी अनेक वेळा ते या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा गावकऱ्यांना देखील गावकऱ्यांच्या वतीने देखील सांगू इच्छितो की सुंदर असा प्रतिसाद या सप्ताहाला मिळणार आहे आणि ही जी परंपरा चालू आहे ही सुंदर परंपरा या ठिकाणी धर्मजागृतीसाठी आहे आणि हे धर्मजागरण गेले चाळीस वर्ष या ठिकाणी चालू आहे आणि एक्केचाळीसावं वर्ष एक्केचाळीसावं नारळ गोलटगावकरांच्या पदरी पडलेला आहे आणि त्याचा सुयोग्य लाभ या ठिकाणी गोलटगावकर घेतील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
एकशे तेरावा वर्ष ह्या गावामध्ये सप्त्याचं म्हणजे वारकरी संप्रदाय संप्रदाय नांदे ह्या गावामध्ये काय सांगाल आपण?
golatgaon येथील हे नुसतं गोलटगाव नाही तर हे श्री क्षेत्र गोलटगाव आहे. मी मला इथं साधारणतः येऊन एक जवळपास वर्ष होत आलंय. बघतोय या गावामध्ये अतिशय धार्मिक परंपरा आहे. इथं रेणुकादेवी संस्थान आहे, सर्व इथं महाराज मंडळी आहेत आणि इथं सप्ताहाची चांगली परंपरा आहे. आणि गोलटगावच्या वतीनं मी श्री क्षेत्र वेरूळ nath ashram यांना अशी ग्वाही देतो की येथील हा सप्ताह अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा होईल यात शंकाच नाही. आणि या सप्ताहातून निश्चित चांगले संस्कार मुलांवर घडतील, विद्यार्थ्यांवर घडतील, सर्व नागरिकांवर घडतील अशी ग्वाही देतो. रामकृष्ण हरी.
या सप्त्याच्या माध्यमातून लाखोच्या संख्येनं लोकांनी या सप्त्याचा, बाबाजींचा प्रवचनाचा लाभ घ्यावा असं आवाहन गोलटगाव श्री क्षेत्र यांनी केलेलं आहे. हरिभक्त परायण बांबर्डे महाराज, श्री क्षेत्र गोलटगाव, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.